नेहमी नेहमी कोथिंबीरीपासून कोथिंबीर वडीच का बनवायची? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मऊ लुसलुशीत आठवडाभर टिकणारे, प्रवासात नाश्त्याला किंवा मग टिफिनलाही देऊ शकाल इतके साधे सोपे कोथिंबीरीचे पराठे. याला तुम्ही थेपलेही म्हणू शकता. बघा किती मऊ लुसलुशीत तयार झालाय. याकरिता ना मी पिठामध्ये एक खास पदार्थ वापरलाय, ज्यामुळे तयार झालेल्या या पराठ्याला बघा किती छान अशी शाईन आलेली आहे. कमी तेल वापरलंय तरी देखील मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बनवायला वेळ आणि खर्च देखील खूपच कमी लागतो. चला तर मग लगेच या टिप्सने परिपूर्ण पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूयात. सध्याला मार्केटमध्ये कोथिंबीर फारच स्वस्त मिळतीये, कारण पावसाळा सुरू आहे. अशातच मी ही कोथिंबीर घेतली आहे, एक जुडी आहे, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली, व्यवस्थित कोरडी देखील करून घेतली. लक्षात घ्या, कोथिंबीर हे व्यवस्थित कोरडी असावी, यामध्ये जास्त पाण्याचा अंश नसावा. लगेचच ही चिरून घेऊयात. त्याकरिता संपूर्ण हाताच्या मुठीमध्ये कोथिंबीर व्यवस्थित पकडायची, मधोमध चिरायची. एकसारखी झाली की लगेचच बारीक चिरायला सुरुवात करायची. बघा व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने. असं केलं की आपल्याला हवी तितकी बारीक ही कोथिंबीर चिरता येते. यामध्ये देठांचा देखील जास्त जाडसर भाग न राहता पराठे अजिबात न फाटता तयार होतात. तसं तर या कोथिंबीरींचे देठ जास्त टणक नसतात, यामुळे ते शिजवून देखील घेण्याची गरज पडत नाहीये. म्हणूनच तर ही आपण अशीच पिठामध्ये घालणार आहोत. बघा काय मस्त बारीक आणि मोकळी सुटसुटीत चिरली गेली आहे. लगेच पुढील कृतीला सुरुवात करूयात. त्याकरिता एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय. आता यामध्ये टाकूयात 2 कप गव्हाचं पीठ. जेवढे तुम्हाला पराठे बनवायचेत त्यानुसार पिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच घेऊयात 1 चमचा बेसन पीठ. यापेक्षा जास्त घालू नका किंवा नाहीच घातलं तरीही चालणार आहे, पण बेसन पिठामुळे स्वाद किंवा खमंगपणा वाढतो. चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे किंवा याऐवजी भाजलेल्या जिऱ्यांची पूड देखील वापरू शकता. अर्धा चमचा आमचूर पावडर, याऐवजी लिंबाचा रस वापरला तरीही चालणार आहे. थोडीशी लसूण पेस्ट आणि आपले पराठे मऊ लुसलुशीत होण्याकरिता सिक्रेट पदार्थ तो म्हणजे एक मोठा चमचा दही घेतलंय. पण दही मात्र जास्त आंबट नसावं, फ्रेश असावं, ज्यामुळे पराठे जास्त काळापर्यंत टिकतात. जुनं दही अजिबात वापरू नका. 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठही घातले. साखरेमुळे टेस्ट बॅलन्स होईल. सोबतच पराठे भाजल्यानंतर कोथिंबीरीचा रंग देखील बदलत नाही. लगेच बारीक चिरलेली ही कोथिंबीर देखील यामध्ये घालून घेऊयात आणि संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात. कारण आपण कोथिंबीर कितीही कोरडी व्यवस्थित करून घेतलेली असली तरी देखील त्यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश असतो आणि यामुळे कदाचित पिठाला पाणी सुटू शकतं.
आणि यामुळेच आपल्याला पाण्याचा अगदी परफेक्ट अंदाज कळावा म्हणूनच संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि छान अशी व्यवस्थित कणिक भिजवून घेऊयात. पण लक्षात घ्या, कणिक आपलं सॉफ्ट असावं पण जास्त पातळ नसावं. पातळ जर कणिक असेल तर आपल्याला हे पराठे व्यवस्थित लाटता येत नाही, ते पोळपाट लाटण्याला वारंवार चिकटत राहतात. आणि जर पीठ जास्तच घट्टसर मळलं किंवा ते व्यवस्थित सॉफ्ट नसलं तर आपले पराठे मस्त मऊ लुसलुशीत तयार होत नाही, थोडेसे वातडल्यासारखे तयार होतात. त्यामुळेच मी अगदी थोडं थोडं करत पाणी घालून हे कणिक व्यवस्थित असं सेमी सॉफ्ट मळून घेतलंय. ना जास्त घट्टसर आहे ना जास्तच सैलसर, साधारणतः या स्वरूपाचं. हे कणिक फक्त 2 ते 3 मिनिटांकरिता भिजत ठेवायचं आहे. त्याकरिता यावर 1 चमचा तेल टाकलं. हे व्यवस्थित याला चोळून घेऊयात. यामुळे कणिक सुकणार देखील नाही आणि व्यवस्थित भिजली देखील जाईल. आता यावर लगेच झाकण ठेवूयात आणि फक्त 2 ते 3 मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊयात. जास्त वेळ भिजत ठेवू नका. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये तर बघा व्यवस्थित आपलं पीठ भिजलं गेलंय, थोडंसं सॉफ्ट झालंय, जास्तही पातळ झालेलं नाहीये. जास्त वेळ जर तुम्ही हे भिजत ठेवलं तर याला पाणी देखील सुटू शकतं. आता याचे छोटे छोटेसे उंडे बनवून घ्यायचे. त्याकरिता अगदी थोड्या प्रमाणामध्ये हाताला तेल चोळून घेतलं. तर हे पराठे ना जास्त जाड नसतात आणि जास्त मोठ्या आकाराचेही मला बनवायचे नाहीये, मध्यम साईजचे बनवायचे. त्याकरिता एका लिंबा एवढा गोळा घेतलाय, हातावर गोल करून नंतर थोडासा पसरट आकार दिला. सेम पद्धतीने उरलेलेही गोळे बनवून घेऊयात. तर साधारणतः एवढ्या पिठामध्ये 18 तरी पराठे तयार व्हायला हवेत. गोळे तयार करून झाले, लगेच पराठे बनवायला घेऊयात. त्याकरिता छोटासा उंडा घेतलाय, हा थोडासा कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला आणि आता अगदी छान असा पातळ पराठा लाटून घेते. जेवढा तुम्हाला शक्य आहे तेवढा पातळ पराठा लाटायचा, यामुळे तो छान सॉफ्ट तयार होतो. गरज वाटल्यास नक्कीच कोरड्या पिठाचा वापर करू शकता, पण जास्त प्रमाणातही कोरडं पीठ वापरू नका. यामुळे पराठे व्यवस्थित असे भाजले जात नाही, कारण हे जे कोरडं पीठ असतं ना तेच जळून जातं आणि मग आतपर्यंत पराठा न भाजताच आपण लगेच हा बाहेर काढून घेतो. तर बघा इतपत पातळ मी हा लाटून घेतलाय. यावरील शाईनवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ती हा व्यवस्थित लाटला जातोय. बऱ्याचदा पराठे लाटताना कणिक जे आहे ते पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटतं. त्याकरिता आपण एक ट्रिक वापरू शकतो, ती म्हणजे आपलं हे लाटणं जे आहे ना ते 5 मिनिटांकरिता फ्रीझरमध्ये ठेवून घेऊ शकतो. तर बघा साधारणतः 7 ते 8 पराठे एकाच वेळेला मी लाटून घेतली आहे, कारण हे पातळ आहे, भाजायला जास्त वेळ लागत नाही. आणि हे भाजण्याकरिता देखील एक छोटीशी ट्रिक आहे, त्यामुळेच मी एकाच वेळेला जास्तीचे पराठे बनवून घ्यायला सांगितले.
पराठे बनवून झाले, लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकलंय, कारण हा पहिलाच पराठा आहे, तव्याला चिकटायला नको. आता गॅसची फ्लेम फुल करूयात आणि पटापट दोनही साईडने हे पराठे शेकवून घेऊयात. गरज वाटली थोडंफार तेल तुम्ही वापरू शकता, पण जास्तही तेलाचा वापर करू नका, कारण जर हे पराठे तुम्ही प्रवासात नेणार असाल, जास्त काळापर्यंत टिकवणार असाल तर तेलाचा उग्र वासही सुटू शकतो. तर बघा, फुल गॅसवर दोनही साईडने मी हे पराठे शेकवून घेतेय. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स ती म्हणजे फुल गॅसवरच पराठे आपल्याला भाजायचेत. परफेक्ट रंग आलाय, व्यवस्थित पातळ आहे, मऊ लुसलुशीतही दिसतायत, छान अशी यावर शाईनही आहे. सेम पद्धतीने उरलेलेही पराठे भाजून घेऊयात. महत्त्वाची टिप्स ती म्हणजे गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे, म्हणूनच एकाच वेळेला आपण जास्तीचे पराठे लाटून घेतले होते, जेणेकरून हे पटापट भाजता येतील. तर बघा, अशा पद्धतीने साधारणतः एवढ्या कणकेमध्ये माझे 18 पराठे तयार झाले आहेत. किती मस्त मऊ लुसलुशीत आहे, यावरील शाईनवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल हे किती सॉफ्ट आहेत. आठवडाभरापर्यंत हे असून असेच टिकतात. टिफिनला देऊ शकतात किंवा मग चहासोबत सकाळच्या वेळेला नाश्ता म्हणून देखील खाऊ शकता. यासोबत ना कोणत्या चटणीची गरज असते ना कोणत्या सॉसची, पण जर तुम्हाला आवडत असेल तर ती देखील तुम्ही यासोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. सांगितलेल्या टिप्स तुम्हाला या अगोदर माहिती होत्या का किंवा या टिप्स कशा वाटल्या हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.